C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी तहसीलचा धुसफूस वाळू डेपो धारकांचे सरनस्थळी महसूल विभाग, पोलीस प्रशासन वाळू माफियांचा हमदर्द. नागपूर जिल्ह्यातील सावनेर पारशिवनी तहसील अंतर्गत येणारे सर्व रेती डेपो बंद आहेत. त्यातच काही रेती डेपो धारक अवैधरित्या वाळू डेपो चालवत असल्याचा आरोप होत आहे, ज्यामध्ये काही वाळू डेपो मालकांवर केलेल्या कारवाईत रंगेहात पकडले गेले असून अवैध उत्खनन व अवैध वाहतुकीमुळे मजुरांना वाहतुकीची थकबाकी न दिल्याने ते बंद आहेत. त्याचबरोबर पारश पारशिवनी जिल्ह्यातील सावली बुद्रुक वाळू डेपोचे धारक निसार सिद्दीकी अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे वाळू डेपो सुरू असल्याने ऑनलाईन रॉयल्टी महागली आहे. तरीही या वाळू डेपोतून वाळूची मागणी जोरात सुरू आहे. मात्र या रेती डेपो घाटातून रेती डेपो मालकाची शेकडो वाहने रोज भरून वाहतूक केली जात असून हा रेती डेपो कोणाचा आहे हे मात्र कोणालाच समजले नाही. डेपोतून सर्वसामान्यांना, वाहतूकदारांना कोणताही लाभ मिळत नाही असा प्रश्न सर्वसामान्यांना व शहरातील विविध व्यवसाय करणाऱ्या वाहतूकदारांनी डेपोमधून वाळू का मिळत नाही? शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी, वाहतूकदारांनी महसूल विभागाकडे वारंवार तक्रारी करूनही एस डी ओ कुंभकर्ण यांची झोप उडवून तहसीलदार वाळू डेपो मालकांचे सहानुभूती धार झाले आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी शेखर सूर्यवंशी, खापरखेडा.